जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा.
Satara Lonand महामार्गावर तसेच वेण्णा नदीच्या पुलावर पडलेल्या खड्ड्यांच्या निषेधार्थ गुरुवारी प्रशासनाचा जाहीर निषेध करीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने वाडे येथील वेण्णा नदीच्या पुलावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. पुढील आठ दिवसामध्ये खड्डे न भरल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख दत्ताभाऊ नलावडे यांनी जिल्हा प्रशासनाला दिलाय.
हे आंदोलन सर्वसामान्य जनतेच्या त्रासाचं असून हे आंदोलन सर्वपक्षीय आहे. आजपर्यंत कित्येक वेळा आम्ही सर्वांना निवेदन देऊन कंटाळलेलो आहोत. आजपर्यंत दोन तीन वर्ष झाले लगातार या पुलाची दुरावस्था होत आहे. सर्वांना निवेदन दिलेले आहेत, पालकमंत्र्यांना दिलेले आहेत, पीडब्ल्यूडी ला दिलेले आहेत, कलेक्टर ऑफिसला दिलेले आहेत. आज या पुलाचे किती वर्ष झालेले इंग्रजकालीन पूल आहे, पडला तर काय होईल? आज ह्या ह्या रोडला एवढी वाहतूक वाढलेली आहे, मोठमोठे कंटेनर, मोठमोठ्या गाड्या टोल वाचवण्यासाठी इकडं येत आहेत, ते सुद्धा प्रशासनाला आम्ही दिलेलं आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ताजी नलवडे आणि आम्ही सर्वांनी दिलेलं आहे. लोकल लोक इतकी त्रासलेले आहेत, लहान मुलं गाडीवरनं जाताना नेताना शाळेत पडलेले आहेत, कित्येक जण जायबंदी झालेली असून सुद्धा या प्रशासन ज्यांनी ज्या ज्या लोकांना आम्ही निवेदन दिलं त्यांनी त्यांनी आम्हाला टोलाटोलीची उत्तरं दिलेली आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की हा वर्ग झालेला आहे, ज्याकडे वर्ग झाला रोड आहे तो कॉन्ट्रॅक्टर इतका हरामखोर आहे की तो दरबारीने येतो डागडुजी म्हणून मुरुम टाकतो. त्याच्या बापानं मुरुम टाकला होता का? कित्येक वेळा आम्ही सांगून सुद्धा हे ही लोक ऐकत नाहीत. आता हा जनतेचा उद्रेक आहे. जर आमचं ही मागण्या मान्य केल्या नाहीत, हा आठ दिवसात जर पुलाची व्यवस्था केली नाही, खड्डे मुजवले नाहीत तर तीव्र आंदोलन करू आणि प्रशासन कोणतंही असू द्या त्यांना शेवट बांगड्या घालण्याचं आंदोलन करू.
जय महाराष्ट्र. दत्ता नलावडे, मी दत्ता नलावडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, सातारा जिल्हा. आज सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी सर्व वाडे ग्रामस्थ आणि सर्व पक्षीय सामाजिक कार्यकर्ते यांच्या पाठिंब्यानं हे शिवसेनेच्या वतीनं, शिवसेनेच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करत आहोत. जिल्हा प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग, आणि संबंधित प्रशासनीय प्रशासकीय विभाग यांना वारंवार आम्ही शिवसेनेच्या वतीनं आणि वाडे ग्रामपंचायतीच्या वतीनं निवेदनं दिलेले आहेत. या वेण्णा नदीच्या पुलावची पुलाची झालेली दुरावस्था, या रस्ते झालेली दुरावस्था आणि ह्या संदर्भात डागडुजीसाठी कित्येक वेळा निवेदनं देऊन त्यांना झालेली आहेत, पण ह्यावर संबंधित प्रशासनानं काहीही काम केलेलं नाही. आम्ही या ठिकाणी रास्ता रोको एवढ्यासाठी केलेला आहे, संबंधित प्रशासनानं तात्काळ या गोष्टीची दखल घेऊन या सातारा लोणंद रस्त्यावर असलेले अवजड वाहतूक वाहतूक तात्काळ बंद करण्यात यावी.